अरे तू बोल पेन्सिल काय काय बोलली तू?
पेन्सिल.
अरे बे शांती हो गई, वो बीबी आ गई सविता इकडे. तर आता सविता आलेली आहे. पहिलं मूळ होतं तर सविता आज आपल्या घरी आलेली आहे आणि आता आम्ही सगळे चाललेलो आहोत शेकोटी करायला मस्त वरती. तर नाशिक आहे आपलं दुसरं शिमला. तर चला तर मग ती स्वेटर विसरून गेली होती, तर मग विकास तिला स्वेटर देतोय. भाऊ एकदम खुश झालेला आहे. <laughs> बायको आली आज त्याची, एकदम खुश. मला तर वैशाली जास्त खुश दिसू राहिली. चल चल, झालं का?
असं कर ना.
नाही गरज आहे, गरज नाही. बघ हे बघ.
नाईट मोड, बापरे डेंजर.
रामी करतोय शेकोटी, सगळेजण बसून. सविता आलेली आहे आणि चालली तर शेकोटीचा आमचा प्रोग्राम रात्रीच्या वेळेस. आणि माझा भाऊ म्हणतोय पोयम. ए ए ए विरा
झुमका वाली. झुमका वाली.
स्टेजवर उभा आहे तू आता, बोल.
स्टेजवर उभा आहे. हा, बोल.
म्हण आता.
मध्ये ट्युनिंग चेंज केली यांनी.
ये सब पप्पा की सिखाई हुई बातें, ये सब आपका ये है उसमें गुण ये वाले सारे.
मन दिली येडो शे वैशाली, मन दिल पागल शे.
काय काय शिकवलं?
भाऊ विराज.
चमक चलो.
अ बाई, कपडा बाहेर. शिवणी इकडे बाळा, हात शेकून घे जराशी. चल दादा, बघ हा, बघ चांगला आहार पडलाय बघ. निखारा बघ चांगला पडला बघ, कोळशाचा बघ ना मम्मी. याचा चांगला निखारा पडलाय बघ.
निखारा.
निखारा सांगतो त्याला.
मग खाली जायचं, झोप आली आहे.
हार बोलते हार.
निखारा बोलतो.
झोप आली आहे मला.
ये चल इथे, इथे थोडंसं हात शेक, चल ये.
त्या तिथं नळ चालू पण थोडं अंगावर पाणी टाकून
ये लवकर लवकर ये लवकर ये. हे असं.
101 रुपये बक्षीस माझ्याकडून, तो थंड पाणी अंघोळ.
व्हिडिओमध्ये. आणि एक दादा होता मोठा आमच्या फ्रेंडचा. तर मग ना आम्ही तिकडे गेलो, तर मग ना तो कारवाला सांगायला लागला आणि दादा इथं ना अन्न खूप 12 वाजता 12 वाजत होते. मग आम्ही वरती चढत होतो, असं गडसारखं होतं ते, इतकं अंधार, जुगनू बघायला.
हा कोण?
तर मग आम्ही सगळ्या मैत्रिणी आणि त्याचा दादा होता कार चालवायला.
शालिनी पण होती माझ्यासोबत. तर मग ना त्या दादाने सांगितलं म्हणे, आम्ही ना भरपूर वेळेस म्हणे जितके पण कारवाले येतो ना म्हणे, त्यांना ना त्या झाडाखाली एक बाई बसेल दिसते म्हणे रडताना.
तुम्हाला दिसते?
मला आम्ही डोळेच बंद करून घेतलं होतं. मी असं खाली वाकून असं करून घेतलं होतं आणि इतकं घाबरलो होतं.
हा ना.
बघितलंच नाही आम्ही त्या झाडाखाली. त्यांना दुरून सांगितलं, पेड़ के नीचे बोले एक औरत बैठी रहती है और रोती रहती है, कोई नहीं रोकता गाड़ी.
क्या?
बाबा बाबा, मेरे से गंदा डरे थे ना.
मग काय झालं, संपली स्टोरी?
आपकी यांना तुझ्या मोठ्या दादानं खरंच बघितलं असं डोळ्यासमोर जाताना.
इथं बरं वाटतंय बरं का आता. हा, श्रेयाचे पप्पा म्हणतात त्यांची नाईट राहायची ना बरं का एकच.
हा.
श्रेयाच्या पप्पांची नाईट राहायची ना, श्रेयाच्या पप्पा म्हणे मी नाईटवर जेव्हा यायचं ना घरी तेव्हा असं नाही का एक व्हाईट साडीवर लेडीज दिसायची आणि ते जायचे ना पुढं पुढं, परत ती लेडीज तिथे दिसायची.
हो, बरोबर,
यांना असं वाटायचं, अरे, मी जाते की नाही पुढं का ती लेडीज मला परत रिटर्न सांगायचे बरं का, मला माहिती नाही.
नाही, होतच असं.
लोक येतात.
हा, असं सांगायचे. नाईट राहायची ना त्यांची त्यावेळेस.
इम्रान आणि यांच्या सोबत पण झालं होतं ना एक मुलगा.
माझ्या लग्नात नाईट होती त्यांची.
छोटं बच्चा
मी जेव्हा असं थोडंसं अपसेट व्हायची का मग आधी अशी येऊन जायची नाही का, 2 वाजता पण येऊन जायची घरी.
मी तर रात्री 2 वाजता येतो घरी.
तब्येत बरी नव्हती तेव्हा ते 2 वाजता घरी येऊन गेले ते अर्ध्या रात्रीला.
मंथनला मला 2च वाजता रात्री.
नाही, आपण चालना दोन्ही.
मामा, तू स्टोरी सांग, चल पटकन.
माझी स्टोरी नाही ना एवढी.
वो नहीं क्या, वो इम्रान वाली?
हा, इम्रान वाली सांग ती कोणती पण आणि सांग पटकन.
हा, सांग पटकन.
अण्णाने पण सांगितले बरं का ग, अण्णांनी.
काय?
सुमन हॉस्पिटल पाच सायकलवर जाय जाय जायला ना अण्णा, सफेद साडीवाली बाई.
काय हा का?
सायकलच पुढे वसरेनी डायरेक्ट सीटवर बसेल होती म्हणे.
हा.
हा.
अण्णाच्या
नाही, इकडनं नाही ते.
कुठं नाही मध्ये?
आई आपला समजन घाटना तो फुल.
तटी तट नव्हतं तट नाही का?
इकडं नाही ते.
मला आठवच थोडं सांगितलं.
लोक सांगितलं तिकडे.
ती सायकल मला म्हणे मी अशी पांडल मारू पण ते पुढे वयच नाही म्हणे, जड लागे म्हणे मला सायकल म्हणे.
ए इम्रान हाशमी सांग ना.
हा का?
जसं कोणी बसेल.
खरोखर पायी होते म्हणे पांढरी साडी.
बाई बसली अशी काही. डॅडी पण सांगतात ना, आमचे डॅडी पण काही ना काही किस्से खूप सांगतात का रे?
ते मिलिटरी मध्ये होते ना.
डॅडीने पण भरपूर काही गोष्टी झालेल्या आहेत, डॅडी सांगतात ना. सीमाताई तर लईच आमचे सांगतात, सीमाताई खूप गोष्टी.
मी सांगू शकतो स्टोरी, पण तुम्ही बाथरूमला जाणार नाही रात्री डायरेक्ट.
ए, तू तू सांग फक्त. तू सांग फक्त.
अरे तुम्हाला
मला उठवलं ना मम्मी चल.
लिहून घे माझ्याकडनं.
ऐकू नका फालतू, तुम्ही रात्री त्रास देणार. हा ना, आरामशीर झोपू द्या आजचा दिवस.
कुठं कुठं भेटणार आहे वापस मी इथं डायरेक्ट आता पुढच्या वर्षी काय माहिती येईन का नाही, तू फक्त सांग.
नाही. येईल ना.
अरे लेकिन तुला आज रात्री बाथरूम जायचं म्हणून राहिले, जायचं नाही म्हणून
मेन तुला आजचं आहे.
नाही, तिचं म्हणणं असं, आता मला सांग गोष्ट, मी असं आपण माहोल निर्माण होईल का नाही असं ना.
परत कधी भेटेल असं? नाही, आम्ही तिकडे निर्माण करू येऊन.
बसल बसल आमच्या माहोलमध्ये.
ए, तू बोल ना.
ऐकू देईल, ऐकू दे.
अरे तू इम्रान हाशमी काहीतरी बोलत होता ना.
इम्रान हाशमी.
काय?
रे इम्रान पठाण रे आमचा
भूताचा विचार थोडी मुली त्याला घाबरतात.
काय ना.
ना.
पळशील विरांश, विरांश.
शेख बाई.
मी सांगते.
ए, मामा असं भाव खात जाऊ नको हा.
वरती वरती शेख, वरती वरती.
शिवाय ना असा हात शेक ना जरा, ये ना. हे बघ, हे बघ, हे बघ,
सांग मामा.
हा, मी सांगते.
छान लागतं बघ. मोबाईल व्हिडिओ कॉल.
ते काय झालं माहितीये का, हे दोघं येत होते गाडीवर, इम्रान हे.
शिव.
तर मग ना त्यांना चालताना पहिले एक मुलगा दिसला, है ना, साईड से जाता हुआ की क्रॉस करता हुआ, क्रॉस करताना,
क्रॉस.
रोड क्रॉस.
रोड क्रॉस करताना मग ते परत पुढे गेले, तोच मुलगा त्यांना परत दिसला.
लहान म्हणजे असं एवढा याच्यासारखा मुलगा आहे छोटा.
कोण?
हा.
आता मोठा नाही याचा एवढं विरांसारखा.
विराट सारखा.
तर ते त्यांच्या डोक्यात आलं, इतकं मुलगा, आम्ही स्पीडमध्ये गाडी चालवतो, तो पुढं कसं येते बार बार. तर तब कैसे लगा था?
घालून घ्या.
तसं गपच्या घर पे आके सो गया था.
और जो इगतपुरी वाला किस्सा घटा था बाबा, वो सगळे असं थरथर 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 करत होते.
हाँ, और तो दो तीन लोगों के साथ हुआ.
काय झालं इगतपुरीला?
इगतपुरीला काय झालं?
बाया दिसत बाया मोठ्या 10-10 फीटच्या,
10-10 फीटचे.
पुरा असं टिक्का बिक्का लावलेला असं.
10-10 फीटच्या,
अरे कुठेतरी पूजा पाठ करायला गेले असेल.
आणि ते पण सगळ्यांना सगळ्या
10 फीटच्या, 10.
अय कसारा का इथं आहे?
10 फीट मतलब किती झालं?
आपली नॉर्मल लोकांची हाईट किती असती? 5 फूट, 6 फूट अशी एवढी असती ना.
7 फूट बस.
इथं मंदिर बिंदिर काही नाही.
मग डायरेक्ट 10 फूट विचार कर मग किती.
अगं मी इकडे म्हणतो, मुंबई हायवेला म्हणतोय.
मुंबई हवेला.
मामाची हाईट किती विकास?
मुंबई हायवेला, मुंबई हायवेला.
तुझी किती विकास हाईट?
6 5 8 ना
6 आहे, 5.8 का 9 आहे काहीतरी.
9
6
आणि कसारा
6 फीट पूर्ण नाही, 9
5 9
घाटला, कसारा घाट आहे ना, कसारा घाट आज
9. हा
6 फीट कोण नाही सर आपल्या याच्यात.
बी एक मुंडी कटेलावर फिरत राहते, चालतात.
बापरे.
टाक गुगलला कसारा घाटचा, टाका ना गुगल टाक कोणीतरी एक जण.
बाबा, वो तो मैं सर्च करके देखा ही नहीं.
कसारा घाट.
कसारा घाट कुठं आला?
इथं मुंबई जाताना रात्रीच्या वेळेस जास्त गाड्या जाते ना तिकडे.
अरे आपण मला वाटतं नाशिकला जाताना पण लागायचं ना कसारा घाट.
यांना मला सांगितलं त्याच्यानंतर आम्ही गेलोच नाही. मी काय सविता.
पण ती जास्त करून 90% लोकांना
हा काय
मला लई भीती वाटते बाबा अशी स्टोरी ऐकल्यावर.
ती ना ती फक्त ट्रकवाल्यांना दिसते जास्त करून.
काय?
जेवढे पण झाले ना किस्से ट्रकवाल्यांना.
आमच्या इथं असंच चालतं गप्पा गोष्टी.
तू कधी अशी बाथरूमला गेली का
हा
अहो माझ्या जावेला नाही बघितलं तुम्ही, माझ्या सीमाताईंना
रात्री, तू हळूच थांबायचं,
लाईट गेली
पण लय आवडत असेल.
काहीच बात नाही करायची, चुप बसायचं, महसूस करायचं तुझ्या मागं कोणतरी उभं राहतो
ना. लाईट दिसते का तुला? लाईट गेली ना.
काही नाही रात्री.
मी कशी
सोबत.
ए तू गप रे,
जाऊ?
काय
मामी सांगोय ना.
आता तूच तर म्हटलं, त्याच्यामुळे ते
आता तू बोल.
अगं तू महसूस करायचं, तुला आपल्या घरात पण राहते आत्मा, पण आपल्याला दिसत नाही.
बोलत नाही.
तू बाथरूम मध्ये जाय, जेव्हा भरशील ना रात्री काय तू पण आली की नाही.
नका नका, जाऊ दे. नाही नाही, बस तसं काही नाही राहत ते.
ज्यावेळेस उभं राहतं ना शांत, काय आवाज नाही करायचा, चुप
नाही का?
ज्याला नाही ऐकायचं कान बंद करून घ्या.
बसायचं.
असं काही नाही राहत.
तुला असं वाटेल की मागं तुझ्या कोणतरी उभा आहे,
ए तू
जाय तू आज फील करून बघ एकदा.
चाल.
नाही तू म्हणशील, तुला असं वाटेल की माझ्यासोबत अजून कोणतरी उभं आहे, तू बघशील तर नाही राहणार कोणी.
तू उतरसेल कशा खाली?
पण परत पुढे गेलं का
नाही ते असं
आता इथून खालीपर्यंत जाऊन दाखवू जाय.
अरे मजा करतोय.
येडत नाही जाय, येडत नाही काय सच्ची हो.
केलंय.
आता मस्त आहार पडलाय बघा ना, छान.
आता मला काही सांगत नाही.
आता का मस्त लागू राहिलं, गरम लागतं एकदम.
उतरता येईन का मम्मी? अंधार आहे का?
अजून सांगू का?
ए तू गप.
श्रेया आता रात्री उठणारच नाही आता.
काही नसतं तसं.
नाही नाही, खतरनाक बोललेली आहे माझ्याकडे ते, खरं आहे ना, खोटं
तू पण हिला पण सांग, काही नसतं.
ए तू गप ना.
नाही. खोटं थोडी बोलतोय मी, खरं वाला सांगतोय तुला.
आणि तर मला ते तिथूनच बोलले,
मग तुलाच इच्छा होती ना.
हे तर आता छोटं सांगितलं तुला, अजून खतरनाक वाला सांगितलं काही.
त्याच्यामुळे एवढं मी त्यांना त्यांना मी कधीच सांगितलं नाही की हॉरर स्टोरी सांगा, कोण का मीच थरथर करते.
काही नाही.
कधीच बोलत नाही त्यांना मला सांगा म्हणून.
मी स्वतः रात्री 2ला घरी.
आपल्या इथे हॉस्पिटलचा एक किस्सा होता ना, मसोबा महाराज की जयंती होती ना,
काय नव्हत. हे बघ, आपल्यातच भूत असतं, आपल्यातच देव असतो, लक्षात ठेवा.
मसोबा महाराज की नहीं क्या जत्रा, उसके सामने एक
मम्मीचा एकच डायलॉग फिक्स झाला.
हा, फिक्स नाहीये.
हॉस्पिटल था, बंद कर दिया गया.
आपल्या तर भूत असतं, आपल्या तर देव असतं, आपल्या तर जानवर असतं, आपल्या तर सगळं असतं.
हा, आपण जर चांगले कर्म केले ना, लक्षात ठेवा, आपण जर चांगले कर्म केले ना तर आपण देव आहे, आणि जर आपण वाईट केले ना तर मग आपल्यातच राक्षस आहे. आता काही नाही भूत आणि भीत.
नाशिक रोडला एक थिएटर होतं श्रेया, थिएटर पिक्चरचं.
ए तू तू
जेव्हाच पण तिथं पिक्चर लागायचा ना, ती स्क्रीन ऑटोमॅटिक जळून जायची.
हाँ वो तो मैंने भी सुना है बात.
हा, तू पाठीमागून अगरबत्ती लावायला गेला होता.
कोण मी? मी कशाला जाऊ?
झुन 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 करून.
नाही, हे मला मी पण ऐकलंय माझ्या पप्पाच्या
अगरबत्तीने स्क्रीन जळू,
अरे
तोंडापासून.
अगरबत्तीने,
आजकालची जनरेशन
गपचूप गपचूप लागलं का?
माझ्या पप्पांनी
अगरबत्तीने तुझ्याकडनं फटाका जळत नाही तिथं कुठं ते स्क्रीन जळणार अगरबत्तीने?
जळते की.
हम्म.
हं, काय?
अशी त्याला पडद्यांना खड्डे नाही करायचे, अगरबत्ती डिझाईन एम्ब्रॉयडरी नाही करायची होती.
हा. माझा आशीर्वाद तुमच्या दोघांसोबत आहे. जय महाराष्ट्र. जाओ फिर फतेह हासिल करके आओ.
बाई.
Good night, good night.
Good night.
Good night.
झोपा सविता. हे बघी, झोप तू, तुझ्या लग्नाला 5 वर्ष झाले.
लड्डू ढोलकपूर के.
ढोलकपूर के लड्डू.
अरे दोन वॉमिटिंग किती ना.
विराज, ए लड्डू कुठे ग? आम्हाला लड्डू तिथे खाऊ घाल.
ते काय करे वाटल तू
तर आता लाईट गेलेली आहे, सगळेजण शेकोटी करून खाली आलेले आहेत आणि इथं चाललंय good
हम लोग महफिल जमा रहे.
ढोलकपूरचे लड्डू.
night, good night, sweet dream, sweet dream, sweet dream. Vaishali sweet dream म्हणायचं काम.
हाँ, sweet dream, स्वीट ड्रीम, हम लोग सबको एक
स्वीट ड्रीम बाबू, स्वीट ड्रीम. हा,
मुझे भी बोल दे.
स्वीट ड्रीम लड्डू,
तर सवितानी आणलेलं आहे पहिली
स्वीट ड्रीम.
विराज किंवा
शिदोरी. शिदोरीच म्हणतात ना का याला?
काय म्हणतो?
हा, शिदोरी काय म्हणता काय माहिती,
हां, मग शिदोरीच म्हणतात
काय
शिदोरीच म्हणतात त्याला.
ना, शिदोरीच म्हणतात. तर सविताच्या घरून शिदोरी आलेली आहे,
तिजोरी
तिजोरी का शिजोरी?
बघूयात. शिदोरी, शिदोरी म्हणतात त्याला.
काय आणले?
हो हो, मोतीचूर के लड्डू, जो खाए पछताए, जो ना खाए वो पछताए.
लड्डू.
इधर भाऊ
ए बस बस बस,
उसको खा के पछता लो.
विकास धर.
ए तू तीन खाल्ले विराज, तू तीन खाल्ले दिवसभरामध्ये आहे.
ए बस, अर्धा अर्धा घे, अर्धा घे, अर्धा घे.
ए हा राहू द्या, माझा खा, माझा खा, मी उष्ट करतो.
घे बसून घे, बसून घे, बसून.
तुम्ही
अर्धा दिलेला आपण कल खाएंगे.
हा आई झोपल्या का?
विरा शिव खाशील पूर्ण ना?
नाही जागे.
फोन बघत असते.
ए अख्खा का नको, अर्धा उद्या परत दुपारी खाणार. सगळं एक सांग पुढं आता खाऊ राहिले.
माझे पण ठेव.
वीरू, वीरू, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
किसके बनते?
ये अपने बुंदी के लाडू है.
काय केलं?
मी काहीच नाही केलं.
किती केलं मला?
नाही, स्वतः स्वतः पडतो आणि मला नाव देतो.
काय केलं विराज? इकडे लागल तिथं.
बाबा झोपले तिथं.
बाबा, बाबा.
हो.
काय रे?
बाबांना उठवतोय बघ.
झोपू दे ना मला. अरे झोपू दे, अरे झोपू दे ना.
हे फ्रीज मध्ये नका ठेवा. फ्रीज मध्ये ठेवलं का कडक होऊन जातं बरं का.
कोण आहे? विदू आहे का?
वरती ठेवायचे.
ऐ चल चल
फ्रीज मध्ये नाही ठेवायचे.
पण त्याला काही
चल चल.
त्याची चवच बदलून जाते. त्याला मग चांगलं पॅक करून वरती ठेवायचं.
अरे तू लड्डू आहे ना, लड्डूचे इथं बघ पहिले, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इथं आहे ना.
तू खाय ना बेटा. तू सोड ना, सोड ना त्याला, सोड ना.
मिठाई कधीच फ्रीजमध्ये ठेवायची नाही.
स्वतः पडून माझं नाव घालतोय तो.
हा, स्वतः तो पडतो.
ही जर फ्रीजमध्ये ठेवशाल ना, एक तास बाहेर
अरे माझं नाव घालतोय.
नाही रे, तो स्वतःच पडला इथे इकडे.
ठेवून बघ आणि एक तास फ्रीजमध्ये ठेवून बघ, दुसऱ्या दिवशी बघ कसं लागेल.
हा, तसं थोडे होऊन जातात.
टेस्ट पण जाते. टेस्ट.